नमस्कार मंडळी, राम राम. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे आणि तुम्हाला महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आजचा व्हिडिओ आहे यात्रेतील. आता निघालो आम्ही दर्शनाला. इथूनच तीन किलोमीटर अंतरावर पाडोळी म्हणून आहे, तिथं शिवमंदिर आहे पुरातन जुनं. तर आम्ही निघालो आता तिथं सर्वजण दर्शनाला. तर चला भेटू आता यात्रेमध्ये. चला लावा दरवाजा. तात्या कुठं कुठे जायचे?
काय तिकडं यात्रेला जायचं.
चल. तात्या
पप्पा इथं मोल होते का नाही?
हम्म
मोल गेल्यावर.
काय बैल बैल जोडलेले असतात. बैल कशाचं प्रतीक आहे? नंदी कशाचं प्रतीक आहे? धर्माचं प्रतीक आहे नंदी. बैलगाडीला दोन बैल असतात. एक व्यावहारिक धर्म, व्यवहार कसा करायचा, नाते कसे पाळायचे गाडीचा. बैलगाडीमध्ये सगळे माठ मडके, रस वर, रस वर आणि रसेश्वर खाली. त्या जीवनामध्ये भोग प्रधानता आहे.
ये तू सोडलेलं की
भोग पहिल्यांदा आणि देव नंतर. भोग पहिल्यांदा, विषय भोग पहिल्यांदा आणि देव नंतर, असं जिथं आहे असा संसार सुद्धा भगवान उद्ध्वस्त झाले भगवान. परंतु मैया सोडेल कशी? आता दूध पाजायला गेली, पण भगवंताने आपलं शरीर, आपलं वजन वाढवायला चालू केलं.
नंतर बघ व्हिडिओ मध्ये.
वजन एवढं वाढवलं भगवंतांनी, गरिमानं शिशोरूढं नसे गिरिकूटवत् भूमौ आहे.
चला.
इथे गोवर्धन आहे, इथे यमुना आहे, हे अटल लाचुंगी आहे, प्रेम गली आहे, हे राधेचं घर आहे, विशाखाचं घर आहे, हे ललिताचं घर आहे, हे श्रीमंगलचं घर आहे, हे श्री रामाचं घर आहे, मधुमंगलचं घर आहे. सगळीकडे आनंद घेऊ लागले फिरून आकाशामध्ये, विमानात बसल्याप्रमाणे सगळीकडे पाहू लागले. परंतु जसं दिशा बदलली, मथुरेकडे वळला, तसं भगवंताने असा गळा दाबायला चालू केला. गळा दाबायला चालू केल्याबरोबर वजन वाढवायला भगवंताने चालू केलं. पुन्हा मला पहा, तृणावर्ताचा अंत, या लीलेचा भाव काय आहे? गोकुळ, गो म्हणजे इंद्रिय, कुल म्हणजे समूह, गोकुळ म्हणजे इंद्रियांचा समूह. तिथेच नाही उत्तर प्रदेशमध्ये, इथेही गोकुळच आहे. हे शरीर सुद्धा गोकुळच आहे. तिथे जसं वादळ निर्माण झालं झालं तेव्हापासून काही ना काही संकटच निर्माण होत आहे. सारखे संकटावर संकट त्यांच्या जीवनामध्ये येत आहे. त्यांची चला जाऊया, दर्शन करूया. परंतु रोहिणी मैया म्हणली, अगं यांचं नाव ऐकले पण खरे पंडित आहेत का? खरे पंडित आहेत का? यांची परीक्षा आपण घेऊया, खरंच मोठे आहेत की फक्त नावच गाजलंय? बघूया परीक्षा. काय कर, माझं बाळ तू घे, तुझं तुझं बाळ मी घेते. यांनी जर ओळखलं तर ते पक्के पंडितजी आहेत, नाही ओळखलं तर कोणतरी भामटा आहे, पाखंडी आहे. यशोदा मैया नित्य करायचे, दररोज करायचे. भगवान आता थोडेसे मोठे होऊ लागले, खेळू लागले आणि नंद भवनाच्या उंबरठ्यापर्यंत जायचे आणि उंबरठ्यावर उड्या मारून उड्या मारून चढण्याचा प्रयत्न करायचे. नंद भवनाचा उंबरठा मोठा होता. कधी कधी काय व्हायचं, उंबरठ्यावर कसे बसे चढायचे आणि एकदा चढले की खालीही उतरायला यायचं नाही, बाहेरही जाता यायचं नाही आणि आतही यायचं येता यायचं नाही. परंतु हळूहळू भगवान तो नंद भवनाचा उंबरठाही ओलांडायला शिकले. हळूहळू मोठे होऊ लागले भगवान. आणि विचार केला भगवंताने की या व्रज गोपींचं म्हणले, पहिल्याच परीक्षेत नापास, चला माझ्यासोबत मी शिकवतो चोरी कशी करायची. एक मंडळ स्थापन केलं, बालविद्या चोर प्रसार मंडळ स्थापन केलं, नवनीत चोर विद्या मंडळ स्थापन केलं. आणि एक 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 सदस्य वाढवू लागले. हजारोंच्या संख्येने संसारी करू काही करत नाही.
सगळ्या गोपिका मिळून जायच्या त्या गोपिका मिळून गेल्या, त्यांच्या घरामध्ये शिरल्या. ए यशोदा मैया, यशोदा मैया, काय ग, काय झालंय? एवढ्या सगळ्या गोपिका देखील ऐकू लागलोय ना, सेवा करून आलो तर काय बोलाय नाही मला रडत रडत आली आणि यशोदा मैयाच्या जवळ येऊन बसली. यशोदा मैयाने तो यशोदा मैया विचार केला, सगळ्या तक्रार करायला आल्या, मी जरा रागावले तर बिचारा रडायला लागली मोठ्या मोठ्याने. म्हणून काय ग गोपिकांनो, काय झालंय बोला. सांगू लागल्या, वृंदावन मुंचन क्वचित समये दोष कल्याण संयम स्वार्वस्य विपयः कल्पितै तेय योगे मरकान् मोक्षं विभजति सचे नास्ति घाटं विरक्ति द्रव्यालाभे सकृत कुपितो. मैया एक गोपी सांगू लागली, हा काय तुझा पोरगा करतो, माझ्या घरी येतो आणि सगळ्या वासरांना चोरून तर मदतच होईल ना. नाही, क्वचित असमय आहे किंवा वेळ नसते सोडण्याची, ती वासरू रड सोडतो याला. फिरून फिरून थकून गेला आणि थकून गेल्यानंतर एका कोपऱ्यामध्ये गेला आणि म्हणू लागला, राम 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 राम, घर या हॉटेलमध्ये आहे, खायला काहीच नाही या घरामध्ये, जाळून द्यायला पाहिजे आपलं घर. शोधत शोधत गेला, आतमधल्या घरामध्ये शिरला, लाटणीमध्ये शिरला. त्या लाटणीमध्ये माझी पोरगी, माझी लाली खाऊन बांधून टाकली झोपेत, गाढ भरून झोपली होती. आणि ओरडणाऱ्या माझ्या लालीच्या कानात मोठ्याने ओरडला. भूताचं नाव ऐकल्यावर लाली उभी राहिली, लाली उभी राहिली की फाट करून उभी राहिली. तिला लागायमुळे फाट उभी राहिली तेव्हा तिला वाटलं की भूताने मला पकडलं. मोठ्याने ओरडायला लागली माझी लाली. इतर घामाघूम झाले, घाबरून गेले. उठलं भूत घरामध्ये शिरलं. तेवढ्यामध्ये नंदाचं कार्ट, तुझं कार्ट घरातून पळताना बाहेर दिसलं. तेव्हा मी लाली बेडी सोडली आणि सांगितलं, लाली घाबरू नकोस बाळा, नंदाचं कार्ट बरोबर आहे, भूत बरोबर आहे. भगवंताचं दर्शन त्या ठिकाणी गोपी चोरी कर चोरले, चोरी कर चोरले,
काय नाही, काय व्हिडिओ करतो
करा की जरा सोडा त्या ह्याची.
इंस्टावर होय.
हा?
हम्म
इथं आहे. आलेलं कळावं मला बी.
मोबाईल द्या इकडे,
हा.
मोबाईल द्या इकडे, मोबाईल तुमचा कसला आहे? मोबाईल मोबाईल कसला आहे?
हा. हे काय यार?
गाळात किती रुपये नाही?
तर बघा मंडळी, काय काय आणलंय जत्रा.
चरणला गाडी आणली, बॉटल आणली शाळेत जायला, पिपाणी घेतली चरणाला, दिदुबाईला गोट घेतले, लबर घेतले, पेंट खजूर आणली, नारळ फोडलं, हे घेतलं दिदूला लिपस्टिक, सुपली आणली, तेव्हा हे आणलंय, हे आणलंय चपात्या भाजाय.
हम्म. तर मंडळी आता झाला आमचा सगळा दर्शन झालं, बाजार झाला, यात्रा फिरून झालं. आता मस्तपैकी गावाच्या बाहेर आलोत आम्ही आणि निघालोत बघा गावाकडं. आता बघा तात्या, तात्याला बी मस्त गाडी फिडी घेतली.
दर्शन फिर्शन केलं.
तर बाय बाय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, लाईक करा.